काय चाललंय ताई मग तुमचं? काय म्हणाल तुम्ही?
नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. सर्व ताईंचं कृषिका ब्लॉग्समध्ये स्वागत आहे. तर आज आहे संडे, तर मुलांचं चाललं आहे आज संडे स्पेशल काहीतरी झालंच पाहिजे. मागच्या संडेला आम्ही केलं होतं व्हेज सँडविच.
पॅटीस, हां, सँडविच सँडविच.
हां, व्हेज सँडविच केलं होतं. तर आज मग म्हटलं काय करायचं काय करायचं, खूप डोकं लावलं आणि मग म्हटलं चला आज करूया आपण व्हेज पुलाव. तर मग व्हेज पुलावसाठी मी ही सर्व तयारी केलेली आहे.
काय काय तयारी केली तुम्ही व्हेज पुलावसाठी?
हे बघा, हो, हा कांदा कापलेला उभा, तो तळून घ्यायचा.
तळून घेणार आहे का?
हो हो.
Okay okay okay.
आलं लसूण, परसबी, गाजर, फ्लावर, बटाटा, एक लिंबू घेतलेला आहे, दही पण घेतलेलं आहे, पुदिना घेतलेला आहे आणि
अच्छा. अच्छा, कांदा. आता या सगळ्या भाज्या धुवून घेणार असाल ना?
तांदूळ. हो, आणि हे एव्हरेस्टचा बिर्याणी मसाला.
बिर्याणी मसाला, ओके. आणि तांदूळ आपला बिर्याणी तांदूळ, बासमती राईसच ना?
बिर्याणी, हा बासमती राईस.
ओके, तो लांब लांब होतो ना?
हां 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 हां. हो हो हो.
Okay okay. आता हा कांदा काय करणार आहे तुम्ही?
हा आता मी हा तळून घेणार आहे.
तळून घेणार आहे का? Okay okay.
हम्म, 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 हम्म.
मुलांच्या चॉईस काय संपणार नाही आहोत, मग त्यांच्यासाठी एक एक बनवत राहायचं, पण चला त्यांच्यामुळे आपलाही.
नाही नाही नाही, सगळ्यांचंच होतं मुलांवर.
आणि हे काय, हे कशासाठी?
ही ना मेथीचे फेफले करायचे.
हां, हो का? अच्छा, थेपल्यांची पण तयारी आहे का?
हां, हो.
Okay okay. मग
त्याच्यासाठी मेथी स्व धु स्वच्छ धुवून घेतली, मग त्याच्यानंतर पुढे ती पण तयारी, मी पण तयारी, दोन्ही पण करणार आहे.
अच्छा, हां, दोन्ही पण तयारी का?
हो
मग पोरांचे संडे म्हटल्यावर मजाच मजा आहे.
हो, संडे स्पेशल.
हं? आता तुम्ही हा कांदा तळून घेणार आहे का मग?
हो हो. आणि या सर्व भाज्या आता गरम पाण्यामध्ये मी धुवून घेणार आहे स्वच्छ.
हां हां
आणि मग नंतर हे दह्यामध्ये सगळं दही टाकणार आहे मी ह्या सगळ्या भाज्यांमध्ये.
हां, हे कर, दही टाकून मेल्ट करायला ठेवणार आहे का?
मग हां.
आणि तांदूळ काय करणार, अर्धा तास पाण्यात ठेवणार?
हो
तर आता या सगळ्या भाज्या एकत्र करून तुम्ही धुवून घेतलाय ना?
हो हो हो. आता हे ग्रीन पीस पण मी आता हे धुवून घेते, थोडंसं गरम पाण्यामध्ये टाकते, मीठ टाकून.
धुवून घेता का? नंतर नंतर मीठ टाकून गरम पाण्यात हे टाकणार आहे का भाज्या?
हां, हो हो हो.
ओके. आता यात काय काय टाकलं तुम्ही?
यात दही टाकले, आलं लसूणची पेस्ट आणि बिर्याणी शाही मसाला.
अच्छा, हां.
हां, आणि पुदिना टाकलाय.
आणि ते असं थोडा वेळ ठेवणार आहे का?
हो हो हो.
पुदिना. आणि काय करणार आहे?
आता अजून त्यात हळद टाकणार आहे, धनाजिरा पावडर टाकणार आहे, मीठ टाकणार आहे, आपलं थोडंसं लाल तिखट टाकणार आहे किंवा मग थोडा आपला घरचा मसाला.
हां हां. ओके ओके. हो का?
हो हो हो.
आणि मग ते काय करणार आहे थोडा वेळ? ते आता काय करणार, मिक्स करून ठेवणार का?
ठेवणार आहे. हो हो.
ओके.
भात शिजेपर्यंत हां, तांदूळ भिजत ठेवले.
आणि इकडे तांदूळ ठेवले, पाण्यात भिजत ठेवले.
हो हो.
इकडे तांदूळ हे करून घेण्यासाठी पाणी उकडायला काय?
हे बघा, मसाला वगैरे काढून ठेवलाय. कसं मस्त असं छान झमझमीत दिसत असतंय ना, मस्त चमचमीत. काय काय मसाला, खडा मसाल्याचं साहित्य काढलं का भात बनवण्यासाठी का हे खडा मसाला का?
हां, भात भात करण्यासाठी. हां हो. हं, आता यात तूप टाकलंय थोडं.
तूप का?
हां.
थोडं तूप, थोडं तेल.
हम्म, हम्म, हम्म.
ओके, त्यात हे टाकणार का खडा मसाला?
हो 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 हो.
ओके, पाणी पण गरम करून घेतलेलं आहे.
हो, पाणी पण गरम करून घेतले. आता हे जिरे टाकते मी.
अच्छा, ओके ओके
हां. शहाजिऱ्याऐवजी आपले सा साधे जिरे. कोणी कोणी शहाजिरे पण टाकतं, पण काही शहाजिरे टाकले नाही.
अच्छा. हम्म.
आता इकडे ना कांदा तळायला कढई ठेवलेली म्हणजे हां हां.
हो का? तिकडे कांदा तळून घेणार आहे का?
आता हे सगळे मसाले टाकते मी त्यात.
हम्म. चालेल, चला दाखवतो पुढे. भाजीचा वास छान येतोय. नुसती भाजीच खायची का? हा, अरे वा, खूपच सुंदर दिसतंय मस्त. आता यात काय तांदूळ टाकताय ना धुवून?
मस्त. हो हो, उकळी उकळी आल्यावर, उकळी आल्याशिवाय नाही टाकायचं.
हा, उकळी आल्यावर का? ओके, वा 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 वा, एकदम भारी दिसतंय.
आता मी यात भाजी शिजायला टाकून देते ना ह्या साईडला, म्हणजे दोन्ही पण होईल.
अच्छा, ओके ओके. हां, आणि हे मस्त दिसतंय का? छान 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 छान.
हम्म, छान छान दिसते, छान छान.
आणि हे मेथीचे थेपले करायची तयारी आहे पण मस्त मस्त मस्त. हा, इकडे बघा पोरं गोडघाचे काय दाखवते. कांद्याचं काय करायचं? हां, गोडघाचे बघ. हे काय, हे बघा शेगडी चालू आहे, हा गॅस पण चालू, हा गॅस पण चालू.
आता
असे प्रकार करायचे वेळेस तीन तीन गोष्टी पण कमी पडताय. एक तर आमचं किचन वाटा आहे बघा इतकाच आहे आणि याच्यावर एवढ्या वस्तू आहे, किती आवरून ठेवावं.
इग्नोर it.
हां, एवढी सगळी साफसफाई स्वच्छता ठेवा, पण जागाच कमी पडते आम्हाला.
<laughs>
हा, हे बघा असं कांदा छान तळायला टाकला लालसर.
लालसर.
पोरं मागे लागले की काकू तुझ्या बर्थडेला कुठे घेऊन जाते, काय पार्टी देते, रोज येऊन विचारते काकू पार्टी काय.
मग काकू म्हटलं की हीच माझी पार्टी आज, जो पुलाव भात, मसाला पुलाव.
हा हो का?
हां
मसाला पुलावरच पोरांचं हे करणार का बर्थडेची पार्टी का?
हां, पुलाव, हां, व्हेज पुलाव हो.
बरोबर आहे. उलट पोरांना म्हणायचं तुम्ही मला काय गिफ्ट देताय तुम्हाला पार्टी द्यायला तर.
<laughs>
हां
आज व्हेज पुलाव करणार आहे, बर्थडे स्पेशल.
हां
बर्थडेला अजून आहे अवकाश, पण म्हटलं संडे स्पेशल पण आणि बर्थडे स्पेशल पण, दोन्ही पण.
हो का?
हम्म, हम्म.
बरं, नाही संडे स्पेशल बनवताय व्हेज पुलाव आणि त्याला बर्थडेची पार्टी समजून घ्या असं म्हणायचंय, बरोबर की नाही?
हां हां. हम्म. म्हटलं एक मिनिट बघा.
हे बघा छान असं मस्त राईस शिजून घेतलाय, छान असं लांब लांब झालाय दाणा, एक एक दाणा मस्त मोकळा मोकळा. दाखव घालून सुटसुटीत मस्त.
हो.
हां, हे बघा मस्त असा मोकळा मोकळा छान असा राईस म्हणजेच भात आपला शिजवून घेतलाय छान तांदूळ. तिकडे कांदा तळून घेतलाय मस्त असा कुरकुरीत छान. हे बघा किती सुंदर कांदा तळून घेतलाय. सगळ्या भाज्या अशा छान शिजवून घेतल्या. आता काय करणार?
आता हे सगळं मिक्स करणार.
सगळं मिक्स करणार ना, आणि त्याला थोडंसं वाफ देणार.
हां, स्मोक द्या. हां, स्मोक.
<laughs> है ना, ते बघा तूप आणि हां
हां, तुपाचं आपल्याकडे काय आता कोळसा नाही आहे, मग आपण तूप थोडंसं लवंग, दालचिनी.
त्याचा छान स्मोक देणार, म्हणजेच वाफ देणार, तडका देणार, म्हणजे झाली दम बिर्याणी.
हां, हो हो, हां हो हां.
हो ना. <laughs> आता यांचं कसं आहे, भावांचं यांचं सगळं हॉटेल लाईनिंगचं असल्यामुळं माहिती हो, आपण काही थोडंसं शिकू राहिलो.
तर आता हा भात शिजून घेतलेला आहे आणि हा कांदा पण तळून घेतलेला आहे. सगळेजण काय करतात, खाली मसाला टाकतात, नंतर भात टाकतात, नाही थोडा कांदा टाकतात तळलेला, मग भात टाकतात, मग त्याच्यावरनं तो मसाला जो तयार केलेला तो लावतात. पण मी तसं न करता मी डायरेक्ट यात सगळं मिक्स करून त्याला वाफ देणार आहे.
तर आता हे असं मस्त छान मिक्स झालेलं आहे. कसा दिसतोय सांगा छानपैकी कमेंट करून की व्हेज पुलाव कसा दिसतोय. आता ते त्यांना थोडीशी वाफ देणार आहे. तर हे बघा कसा आपला व्हेज पुलाव कसा दिसतोय, नक्कीच कमेंट करून सांगा की चांगला झालाय की नाही. हां, कसा दिसतोय, छान दिसतोय ना. तर या मग सगळे व्हेज पुलाव खायला. आणि त्याच्यासोबत मस्त आता कोशिंबीर करतोय, काकडी, कांदा, टमाटर चिरून घेतले, कांदा चिरला, आता टमाटर चिरतो. मग कसा दिसतोय आमचा व्हेज पुलाव, कसा झालाय नक्कीच कमेंट करून सांगा. आणि या खायला व्हेज पुलाव सोबत कोशिंबीर, मस्त संडे स्पेशल. काय म्हणताय ताई मग?
काही नाही, कसं वाटतंय सांगा मला कमेंट्स करून.
हां, हो ना.
आता आम्ही जेव्हा जेवायला घेऊ ना.
कसा झालाय मग व्हेज पुलाव?
मस्त.
बाहेर भेटतो तसा झालाय की नाही,
हो.
का त्याच्यापेक्षा छान झाला?
त्याच्यापेक्षा छान.
छान झाला ना. तर चला तुम्ही कमेंट करून सांगा.
हो हो.